दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आषाढी एकादशीच्या पावन दिवशी प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात हरिनामाच्या गजरात एक आगळी वेगळी भक्तिमय अनुभूती अनुभवायला मिळाली. मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित या शाळेमध्ये सरस्वती पूजन आणि विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेची भावपूर्ण पूजा करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पांडुरंगाच्या वेशभूषेत अवतार साकारत बाल वारकऱ्यांच्या दिंडीतून विठ्ठल भक्तीचा जागर घडवला. टाळ, मृदुंग आणि अभंग गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषाने अवघा परिसर दुमदुमून गेला. संगीत शिक्षक संजय भोले आणि शुभम कुवर यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाने भक्तिभावाला नवे रूप दिले. शुभम शेरमाळे यांनी संपूर्ण आयोजनाची सुंदर मांडणी केली, तर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाशदादा कोल्हे आणि सचिव ज्योती कोल्हे यांनी विद्यार्थ्यांना अध्यात्म आणि शिक्षण यांचा समतोल साधण्याचे मार्गदर्शन केले. शेवटी एकच ओळ मनात घर करून गेली, भाळी चंदनाचा टिळा, तुळशी माळगळा, नित्य आम्हा लागला पांडुरंगाचा लळा. यावेळी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.